रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन. सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी सौ.माया रमेश औसेकर आणि माझ्यासोबत या ज्या माझ्या सवंगडी महिला आहेत, माझ्या सहकारी आहेत, आम्ही सर्वांनी मिळून सवंगडी कट्टा सामाजिक समूह च्या अंतर्गत दरवर्षी पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा आमच्या समूहामार्फत केली जाते. आणि कुठलाही म्हणजे त्यात आमचा स्वार्थ नाही, अगदी निस्वार्थपणे आमच्या गंगाखेडमधील सर्व समाज बांधव आमचे आम्हाला त्यासाठी सहकार्य करतात. जवळपास आमची महिलांची 50 ते 60 महिलांची टीम आहे. आम्ही रोज संध्याकाळी इथे येऊन या वारीच्या काळात महिलांना तेल लावून मसाज देणे, पाठ कंबर दाबून देणे, पायाच्या तळव्याला मसाज करून त्यांचा श्रम परिहार करणे हा आमचा उद्देश आहे. म्हणजे आमच्या गंगाखेडमधून जे दिंड्या पंढरपूरला जातात तर गंगाखेडला त्या मुक्कामी असतात, तर आमच्या गंगाखेडचा मुक्काम त्यांचा सुखाचा विसावा ठरावा आणि आमच्या जनाबाईच्या प्रती एक आमची कृतज्ञता म्हणून म्हणजे पंढरपूर म्हणजे आमचं गंगाखेड म्हणजे जनाबाईची जन्मभूमी आहे. आणि जेव्हा गंगाखेडमधून वारकरी पंढरपूरला जातात आणि त्यावेळेस आमची जनाई तिथं त्यांची वाट पाहत असते आणि तिला खूप अभिमान वाटावा की आमच्या गावातून, माझ्या गंगाखेडमधून हे वारकरी अगदी सुखाच्या क्षण सोबत घेऊन आलेत.
तर तुमच्या गावच्या तुमच्या गावच्या म्हणजे जन्मभूमी ज्या जनाबाईची आहे त्या जनाबाई फक्त महाराष्ट्रापुरत्या नाही आहेत, तर त्या संपूर्ण भारतापुरत्याच नव्हे तर जागतिक त्यांची व्यापकता आहे.
त्यासाठी आम्ही करतो. नाही.
आणि जनाबाई म्हणजे ह्या अतिशय भगवान पांडुरंग परमात्मा लाडके आहेत. कारण जनाबाईच्या म्हटल्यानं देव ऐकत झाडलोट करी जनी आणि केरभरी चक्रपाणी अशा जनाबाई. अर्थात म्हणजे तुमच्या गावावरून जाणारे जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांची जनाबाई वाट पाहत असते. आणि जनाबाई ज्या भक्ताची, ज्या वारकऱ्याची वाट पाहतात त्याच वारकऱ्याची देव देखील वाट पाहतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी आणि कृपाळू तातडी उतावीळ. याचा अर्थ तुम्ही जे सेवा करता, ही सेवा करत असताना या सेवेचं माध्यम भगवान परमात्म्यापर्यंत, पांडुरंग परमात्म्यापर्यंत पोहोचते आणि निश्चित तुम्हाला त्यापासून अलभ्य लाभ मिळतो. तुमची इच्छा नाही काही लाभ व्हावा असं नाही, लाभान्वित लोक जास्त असतात, आम्हाला काहीतरी लाभ मिळाला पाहिजे, पण तुम्ही त्या लाभाचा कुठलाही म्हणजे विचार न करता किंवा स्वार्थ मनात न ठेवता तुम्ही करता, तर निष्काम कर्मसेवा ही भगवान परमात्माला खरोखर मान्य आहे. तर मी तुमची सर्वांची, तुमच्या टीमची बरं का, आणि काय स्तुती करावं आता, तर मी तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. जय गजानन.
जनाबाईची एक ओवी म्हणून मी पांडुरंगाच्या चरणी आज अर्पण करते. तुमच्या माध्यमातून तुम्ही पंढरपूरला जाल तेव्हा ही आमची जनाईची ओवी पांडुरंगाच्या चरणी समर्पित करा.
निश्चित, निश्चित.
सुंदर माझे जाते ग, फिरे बहु नेटे ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण, धन्यवाद.
माता की संत जनाबाई माता की
जय. जय.